हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर हा जो पॅन तुम्ही बघताय ना, हा सेलमध्ये काल सेल लागला होता आणि तिथून आणला आहे. तर क्वालिटी पण छान आहे त्या पॅनची. तर नवीन पॅन असल्यामुळं म्हटलं काहीतरी त्याच्यात बनवावं. तर सकाळी नाश्त्यासाठी पोहे बनवायचे होते, तर पोहे बनवायला घेतले होते. तर तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे तळून घेतले. त्यासोबत कांदा, मिरची, कोथिंबीर हे सगळे व्यवस्थित तळून घेतलं आणि त्यानंतर पोहे भिजू घातले होते. तर ते पोहे टाकून पूर्ण थोडीशी अशी कोथिंबीर टाकली आणि छान असे पोहे पण तयार झाले. तर मऊसूर एकदम पोहे असे बनवून झाले. तर खाली करपले नाही, काय नाही. त्यांची क्वालिटी पण खरंच खूप भारी, म्हणजे असे पोहे वगैरे चिटकले नाही, त्यामुळे सांगते. तर नाश्ता केला सकाळी आणि त्यासोबत मी एक नवीन क्लास जॉईन केला आहे. तर घरी बसण्या घरी वेळ पण जात नव्हता, त्यासाठी मग आरी वर्क असा क्लास जॉईन केला आहे मी. तर सगळं घरातलं काम वगैरे आवरलं आणि मग त्यानंतर तो जे क्लास होता तो अटेंड करायला गेले आणि दुपारी साधारण 3-3:30 वाजता घरी आले होते. तर भूक लागली होती म्हणून झटपट असा मसाले भात बनवला आणि दुकानाला गेलते तर अधिकसाठी फ्रुटी आणली. तर हे जे आरीवर्कचं जे सामान असतं ते आहे, सामान बघू शकताय तुम्ही. तर अशा पद्धतीने ते सामान आणि स्टँड आहे. तर जे कालपासून क्लास जॉईन केला आहे नवीन, तर थोडंसं जे माझं पेंडिंग राहिलं होतं तिथं क्लासमध्येच काम, ते आता घरी आल्याच्यानंतर पूर्ण करणार आहे, बघू शकताय. तर हा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर जॉईन करा.